तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात. चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी.
अंबर सखी महिलांसाठी विशेष बचत खाते. माझी बचत माझा फायदा. अंबरनाथ जय हिंद कोऑपरेटिव्ह बँक.
श्रावण मास सुरू झाल्याने भाविकांची गैरसोय होत असल्याने अंबरनाथ शिवसेना शहर प्रमुख तसेच माजी नगराध्यक्ष अरविंद शिवलिंग वाळेकर यांच्या संकल्पनेतून प्राचीन शिवमंदिरात जाणाऱ्या आणि येणाऱ्या भाविकांसाठी मोफत रिक्षा सेवा सुरू करण्यात आल्या. श्रावण महिन्याच्या पहिल्या सोमवारी ही मोफत सुविधा भाविकांसाठी सुरू करण्यात आली. प्राचीन शिवमंदिराचा इतिहास पाहता आजही या मंदिरात खास करून श्रावण महिन्यात दर्शनासाठी भाविकांच्या रांगाच रांगा लागतात. यावेळेस भाविकांची प्रचंड गर्दी रेल्वे स्थानक परिसरात तसेच रिक्षा स्टँडला होत असते. अगदी ठाणे जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यातून तसेच मुंबई परिसरातून भाविक येथे दर्शनासाठी मोठ्या आस्थेने येत असतात. मात्र रिक्षा किंवा वाहन मिळत नसल्याने अनेकदा शिवभक्त पायी चालत प्रवास करत असतात. यामध्ये ज्येष्ठ नागरिक, महिला आणि पुरुषांचा मोठा समावेश असतो. नेमकी हीच गैरसोय ओळखून शिवसेनेच्या वतीने विशेष करून भाविकांसाठी मोफत सेवा सुरू करण्यात आली.
अंबरनाथ शिवमंदिर हे 1000 वर्षापूर्वीचं मंदिर आहे. गेले अनेक वर्ष या शिवमंदिर परिसराचं सुशोभीकरण करणे, तिथे शिवमंदिर फेस्टिवल करणे हे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे गेले अनेक वर्ष करतायत. म्हणून अंबरनाथच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रात, देशामध्ये या मंदिराची ख्याती वाढत चालली. त्यामुळं आज मंदिराच्या परिसरामध्ये जी गर्दी आहे, लोकांना वेगवेगळ्या जिल्ह्यातून लोक दर्शनाला येतात. उद्या काही दिवसांनी शिवमंदिर परिसराचं सुशोभीकरण झाल्यावर या मंदिर परिसरामध्ये नागरिक ओंकारेश्वर, उज्जैन अशा प्रकारचं हे मंदिर आपलं होणार आहे. त्याकरता जो दमदारपणा पाहिजे तो खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी 5 वर्षात दाखवला आहे. लोकांनी गेली 15 वर्ष या शिवमंदिरसाठी काहीही केलेलं नाही, परंतु 5 वर्षामध्ये ओंकारेश्वर आणि अशा धर्तीवर या शिवमंदिराची ख्याती वाढत चालली आणि या मंदिराचं सुशोभीकरण झाल्यावर साधारण 1-1.5 वर्षांनी, 2 वर्षांनी त्याचं काम पूर्ण ज्यावेळेस होईल त्यावेळेस या अंबरनाथचं नाव देशभरात नव्हे तर इतर देशांमध्ये सुद्धा जाईल. एवढं चांगलं काम डॉक्टर श्रीकांत शिंदे आणि शिवसेना शहर शाखेने केलेलं आहे. आणि म्हणून आम्ही आज या मंदिरामध्ये दर्शनासाठी जाणाऱ्या भाविकांसाठी मोफत काही रिक्षा ठेवलेल्या आहेत, त्यांना प्रसादाची सोय केलेली आहे. अनेक गोरगरीब नागरिक या मंदिरामध्ये जाऊन दर्शन घेऊ शकतील आणि त्या परिसरात चाललेलं काम बघतील आणि त्याचा आशीर्वाद आम्हा सगळ्यांना मिळेल, या अंबरनाथकरांना मिळेल. हीच एक आजच्या या कामाची हे आहे. दर सोमवारी आम्ही सर्व शिवसेना पक्षाचे पदाधिकारी नागरिकांची सेवा करण्यासाठी इथे रिक्षा, त्यांना लागणारा नाश्ता, चहा पाणी आम्ही करणार आहोत. आणि म्हणूनच आजचा हा उपक्रम आम्ही खूप आनंदामध्ये त्याचं स्वागत केलं आणि त्याची सुरुवात करून दिलेली. सकाळी 10 ते संध्याकाळी 6-7 वाजेपर्यंत ही सेवा चालू राहील. जर गर्दी जास्त राहिली तर शनिवार रविवार आम्ही करू, परंतु दर सोमवारी तर नक्कीच या रिक्षांचा लाभ सगळ्यांना मिळणार आहे.
शीतल मोरेसह अभय शर्मा, Metro News, अंबरनाथ.
अब अपना खुद का घर पाइए सिर्फ 0 डाउन पेमेंट पर. साथ में 6 महीने तक कोई ईएमआई नहीं भरना है। है ना कमाल का ऑफर? तो आज ही संपर्क कीजिए शंकर हाइट्स, 9004357772, 7219717701. तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात, प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत म्हाडा आणि चड्ढा ग्रुप यांचा 155 एकरमध्ये महत्वाकांक्षी मेगा आवास टाउनशिप फक्त तुमच्यासाठी. तर आजच संपर्क करा, चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी. संपर्क क्रमांक 9355154154.
मॅक्सिलाईफ हॉस्पिटल हे उल्हासनगरमध्ये केंद्रित आहे. हे बेसिकली उल्हासनगर, अंबरनाथ, बदलापूर आणि त्याच्या बियॉन्डचे जे एरियाज आहे यांच्यासाठी एक टर्शरी रेफरल सेंटर करून काम करत आहे. हे एकमेव हॉस्पिटल आहे जिकडे आपला एकच रूफमध्ये CT scan, cath lab machine, dialysis machine, echography plus sonography हे सर्व सुविधा अवेलेबल असतं. प्लस एक न्यूरो इंटरव्हेन्शन टीम आहे अंडर डॉक्टर विवेक अगरवाल सर, जे आपल्याकडे इमर्जन्सी केसेसमध्ये हेड इंजुरी केसेस झाले किंवा स्पाइन इंजुरी केसेस झाले, त्यामध्ये इमर्जन्सीमध्ये ऑपरेट आपल्याला करता येतात, ज्यामुळे पेशंटचा जीव आपल्याला वाचवता येतं. प्लस आपल्याकडे जे बाकीचे जे गव्हर्नमेंट स्कीम्स आहे, जसं महाराष्ट्र पोलीस आहे, CGHS आहे, central government health scheme, plus ESICचे patients जे असतात, ते सेंट्रल रेल्वेचे पेशंट असतं, ते सर्व पेशंटला प्लस चीफ मिनिस्टर रिलीफ फंडमध्ये पण आपण एनरोल्ड आहे.
उल्हासनगर असो, अंबरनाथ असो की बदलापूर, ऊन, पाऊस, थंडी किंवा नैसर्गिक आपत्ती याची तमा न बाळगता आम्ही कर्तव्यदक्ष राहून काम करतो. सर्व स्तरातील स्थानिक बातम्या काही क्षणातच सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचवतो ते फक्त Metro News. अवघ्या एक वर्षात हजारो प्रेक्षकांपर्यंत पोहोचलेली आपली नंबर 1 तसंच विश्वसनीय वृत्तवाहिनी म्हणजे Metro News.
मेट्रो न्यूजच्या पहिल्या वर्धापन दिनानिमित्त आम्हाला पाठबळ देणाऱ्या सर्व प्रेक्षकांचे मनपूर्वक आभार. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या वृत्तवाहिनी मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा. तसंच लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तुमच्या परिसरातील काही समस्या असेल किंवा काही माहिती असेल, तसंच तुमच्या संस्थेची अल्पदरात जाहिरात द्यायची असेल तर मेट्रो न्यूजला संपर्क करा. आमचा मोबाईल नंबर आहे 7517000525. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा. तसंच व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर आणि लाईक करा. धन्यवाद.